नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मंगेश पाडगावकर यांच्या काही कविता ऐकवणार आहे. त्यामधील पहिली कविता आहे कृपा. ज्या क्षणी माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, त्या क्षणी माझं हृदय आभाळाशी बोलून आलं. आभाळा आभाळा अशीच कृपा राहू दे, असेच 100 पावसाळे माझं बाळ पाहू दे. दुसरी कविता आहे दिवाळी. ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. कवी मंगेश पाडगावकर. तिसरी कविता आहे श्रेय. कधी कधी सगळंच कसं चुकत जातं, नको ते हातात येतं, हवं ते हुकत जातं. अशा वेळी काय करावं? सुकलेल्या झाडांना न बोलता पाणी द्यावं. कवी मंगेश पाडगावकर.
मित्रांनो, कविता आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.